नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आपण नफा आणि तोटा हे प्रकरण शिकत होतो, हो की नाही? त्यामध्ये आपण दोन भाग शिकलो, आज आपण तिसरा भाग पाहूया तेवढ्याच सोप्या पद्धतीने. चला तर बघा काय म्हणते. एक विक्रेता 11 वस्तू 10 रुपयात खरेदी करून 10 वस्तू, एक मिनिट, एक विक्रेता 11 वस्तू 10 रुपयात खरेदी करून 10 वस्तू 11 रुपयाला विकतो, हो ना? तर त्या व्यवहारात त्याला शेकडा नफा किती झाला? बघा आपल्याला काय करायचंय, मी म्हणालो 21% त्याला नफा झाला, पर्याय क्रमांक 2चं उत्तर. तर मी काय केलं अशा वेळेस माहिती आहे का, हा जो 11 आहे याचा वर्ग केला आणि हा 10 याचा वर्ग केला, 100, दोघांची वजाबाकी केली, किती आलं 21%. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे अगदी शॉर्टकट आहे बघा. पण आता काय करायचंय आपल्याला, पहिल्यांदा ए बरोबर 11 घेऊया आणि नंतर बी बरोबर किती घेऊया, 10. पण मग आता काय करायचं याचं, ए वर्ग वजा बी वर्ग आणि छेदाला हा बी वर्ग गुणिले 100, शेकडा करायचंय ना आपल्याला, म्हणून 100 न गुणावं लागेल. म्हणून आता बघा काय होतं, ए किती आहे आपला 11चा वर्ग वजा बी किती आहे 10चा वर्ग आणि छेदाला पुन्हा हा इथलाच घ्यायचा आहे, 10चा वर्ग गुणिले किती 100. मग काय होईल, 11चा वर्ग 121 वजा 10चा वर्ग 100 आणि छेदाला देखील 100 आणि गुणिला 100, हा कॅन्सल झाला, बरोबर काय उरला आपल्याकडे 121 वजा 100 बरोबर किती, म्हणजे त्या व्यवहारात त्याला 21% नफा झाला. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे अगदी सोपं, हो की नाही? पुन्हा आपण काय करू शकतो माहिती आहे का, बघा या ठिकाणी काय वस्तू आणि काय रुपये. बघा 11 वस्तू 10 रुपयाला आणि 10 वस्तू 11 रुपयाला. आता याचा तिरपा गुणाकार करूया ना, 121 होईल, हा तिरपा गुणाकार करा आणि वजा करा 100 होईल. हा 100 आपण छेदाला लिहित आहे आणि गुणीला 100, हा कॅन्सल, 121 मधून 100 गेले किती राहिले 21%. ते करू शकतो. फक्त इथं छेदाला 100 आलं म्हणजे मला इथले इथं करायला, पण छेदाला जर 100 आलं तर हे कॅन्सल होईल, पण छेदाला 100 आलं नाही तर आकडेमोड करण्यासाठी थोडासा वेळ लागतो. पण अगदी सोप्या पद्धतीने आपण हे गणित, अशा प्रकारचं गणित अतिशय महत्त्वाचं आहे जे कन्फ्यूज होऊ शकतं, हो की नाही? त्याच्यामुळे ही पद्धत लक्षात ठेवा आणि मग आपल्या लक्षात ही पद्धत येईल.
एवढंच करायचं काम होतं. इथल्या इथे पेनचंही गरज नाही. आहे का पेनची गरज? मी म्हणालो 11चा वर्ग 121, 10चा वर्ग 100, छेदाला देखील 100 येईल, 100 100 कॅन्सल, 121 मधून 100 गेले, 21 राहिले, 21% त्याला नफा होईल. बघा, एक दुकानदार 12 वस्तू 10 रुपयाला खरेदी करून 10 वस्तू 12 रुपयाला विकतो तर किती टक्के नफा? म्हणजे 12 12 44, म्हणजे 44% पर्याय क्रमांक 4चं उत्तर. करूया. बघा काय म्हणालो आपण, ए बरोबर किती 12 वस्तू, बी बरोबर किती? ठीक आहे, सुरुवातीच घेऊया. आपण काय सूत्र घेतलं होतं? ए वर्ग वजा बी वर्ग छेदाला बी वर्ग गुणिला 100. ए किती आहे आपला? 12चा वर्ग वजा 10चा वर्ग छेदाला 10चा वर्ग गुणिले होईल असं. आता बघा 12चा वर्ग किती आहे? 144 वजा 100 छेदाला 100 गुणिले 100. हा 100 कॅन्सल करूया. 144 मायनस 100 बरोबर किती? 44% त्याला नफा होईल. पर्याय क्रमांक 4 उत्तर. किंवा तिरपा गुणाकार देखील केला तरी चालतो. वस्तू खाली वस्तू लिहायचे पण आणि रुपयाखाली रुपये लिहायचे. ओके, सांगा वस्तू किती आहेत? पहिल्यांदा 12 वस्तू आणि 10 रुपये, नंतर 10 वस्तू आणि किती? 12 रुपये. यांचा तिरपा गुणाकार 144 मायनस हा 10 10 100 आणि इथे जी संख्या आली ती छेदाला यायची आणि इथे किती आला आपला 100, हा कॅन्सल, बरोबर 144 मायनस 100 बरोबर किती? 44% त्याला नफा होईल. आलं लक्षात तुमच्या? काय अवघड होतं? काही अवघड नव्हतं. पाहिल्याबरोबर आपल्याला पेनचाही वापर न करता सोडवता आले, हो की नाही? बघा त्यानंतर असंच गणित आहे. बघा 900 मायनस 400 500 बाय 400 होईल, 500 बाय 400 आणि गुणीला किती? 100. 1 2 1 2 4 सव्वा 5 म्हणजे 125% नफा कुठं आहे? पर्याय क्रमांक 3चं उत्तर 125%. म्हणा बघा आता काय होईल, ए बरोबर मी म्हणालो 30, बी बरोबर काय होईल 20. ह्या पहिल्यांदाच घ्यायची, दुसऱ्याची नाही, हो की नाही? मग आता काय होईल, ए वर्ग वजा बी वर्ग आणि छेदाला बी वर्ग गुणीला किती? 100, हो की नाही? पुन्हा काय होईल, ए म्हणजे किती? 30चा वर्ग मायनस 20चा वर्ग आणि छेदाला 20चा वर्ग गुणीला 100 होईल असं. मग पुन्हा काय होईल, या 30चा वर्ग 900, 3चा वर्ग 9, 1 0 म्हणून 2 0, इथे 2चा वर्ग 4, 1 0 म्हणून 2 0, इथे देखील 20चा वर्ग 400 गुणिला किती 1 2 1 2, 900 मधून 400 गेले किती राहिले 500 भागीला किती 4 आणि बरोबर 4 सव्वा 5 म्हणजे 125%. ओके, बघा 4 1 4, 1 उरला 10 झाले, 4 2 8, 2 उरले 4 5 20. पर्याय क्रमांक 3 उत्तर. तिरपा गुणाकार देखील करून पाहता येते आपल्याला. वस्तू आणि काय केले मी रुपये. किती वस्तू होत्या? 30 वस्तू 20 रुपयाला विकल्या आणि 20 वस्तू कितीला? 30 रुपयाला. हो ना. मग बघा हा तिरपा गुणाकार 3 त्रिक 900 मायनस बेदुनी 4 400, हा 400 छेदाला लिहायचे आणि गुणीला 1 2 3 4, मग किती उरले 500 भागीला 4 आणि 4 सव्वा 5, असं देखील आपण करू शकतो. ओके, ही प्रॅक्टिस केल्यानंतरच तुम्हाला हे जमेल, हो ना? लक्षात तुमच्या, ही प्रॅक्टिस केल्यानंतरच आपल्याला ते जमेल. ठीक आहे. या दुसरं 49 मायनस 25 किती? 24 बाय 25 गुणिला 100 आणि 25 चौक 100, 24 चौक 96. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. किती वेळ लागला? अगदी कमीत कमी वेळ, 5-6 सेकंद. 600. मी मनातल्या मनात तिथे देखील करता आला असतं मला. या दुसऱ्याचा वर्ग करून काय करायचं माहिती आहे का? 100ला भागायचं. ओके, बघा बघा ए बरोबर किती आहे? 7, बी बरोबर किती आहे? 5. मग ए वर्ग वजा बी वर्ग छेद बी वर्ग गुणिला 100. मग काय होईल? 7चा वर्ग वजा 5चा वर्ग आणि छेदाला 5चा वर्ग गुणिला किती? 100. मग 7चा वर्ग 49 होईल, वजा 5चा वर्ग 25 होईल आणि छेदाला 25 गुणिला 100, 25 चौक किती? 100. ओके नाही. मग आपल्याकडे काय उरला? 49 वजा 25 आणि गुणिला किती? 4. 49 मधून 25 काढा ना, अवघड जाते. याला 50 समजूया. 50 मधून 25 गेले 25, 1 न कमी करूया, 24 गुणिला 4, 24 चौक किती? 96%. पर्याय क्रमांक 1 उत्तर. असं आपल्याला करता येईल. लक्षात हो ना? तिरपा गुणाकार करून करूया. बघा ना, 7 वस्तू 5 रुपयाला, 5 वस्तू 7 रुपयाला, 49 वजा 25 आणि हा 25 छेदाला गुणिला 100, 25 चौक 100, 49 मधून 25 गेले 24 गुणिला 4 बरोबर किती?
अशा प्रकारचं ओके. फक्त इथं वस्तू आणि रुपयामध्ये अदलाबदलच केली या प्रकारामध्ये, म्हणून आपण असं हो ना. बघूया आपण त्याच्यानंतर. आता हा प्रकार आहे प्रकार सातवा. याच्यामध्ये हे सर्व बदललं. याच्यामध्ये काय होतं, 10 वस्तू 15 रुपयाला तर 15 वस्तू 10 रुपयाला, हे बदललं आता. आणि आता काय होईल मग, एक विक्रेता 10 वस्तू 15 रुपयाला खरेदी करून 16 वस्तू 20 रुपयाला विकतो तर त्याला शेकडा नफा किती. या ठिकाणी काय करावं लागेल आपल्याला, ए बरोबर 10, बी बरोबर 15, सी बरोबर किती 16 आणि डी बरोबर होईल की नाही. यात तिरपा गुणाकारच करायचा आहे, खूपच सोपा आहे बघा. पहिल्यांदा शेवटचं गुणूया 200, हो की नाही, आणि हा 15 सखी 90 म्हणजे 240, हो ना, 15 सखी 90, 15 9 24 आणि छेदाला 240 गुणीला 100. इथे किती राहिले, वजा 40 बाय 240 गुणीला किती 100, हा किती 4 सक 24, मग 100 बाय किती 10 वजा, म्हणजे काय होईल 16.66% तोटा, 16 सखी 96 ना, असं होईल. इथल्या इथेच आपल्याला करता आलं पाहिजे. मग याच्यामध्ये काय लिहिता येतं आपल्याला, एडी गुणीला बीसी छेदाला बीसी गुणीला 100. ए आणि डी काय, 10 गुणीला 20, 10 गुणीला 20 वजा 15, 15 गुणीला 16 आणि छेदाला हाच 15 गुणीला 16 गुणीला 100. मग 10 दोन्ही 20 आणि 15 सखी 90, 90 म्हणजे 0 म्हणजे 15 9 24, इथे 200 पाहिजे होते ना, 200 मायनस 240 भागीला किती 240 गुणीला 100 होईल असं. मग 240 मधून 200 गेले वजा 40 भागीला किती 240 गुणीला किती, हा शून्य कॅन्सल, 4 सक 24 बरोबर किती उरला आपल्याकडे वजा 100 बाय, मग 6 ने याला भागा ना, 6 1 6, 4 उरले 40 झाले, 6 6 36, 4 उरले 6 6 वाढले, वजा 16.66% म्हणजे ऋण उत्तर आलं, म्हणजे आपला काय आला तोटा 16.66% तोटा, पर्याय क्रमांक 3चं उत्तर असं होतं. त्यानंतर बघा किती होईल मग 180 म्हणजे किती 20 बाय 180 गुणिले 100, ओके नाही 100 म्हणजे हा शून्य हा शून्य कटला, इथं राहिला 9, 9 ने याला भागितलं तर काय येईल 11 9 99, 11.11% तोटा, 11.11% तोटा असं होईल. नाही नफा होईल, नफा होईल, नफा होईल. कारण काय कारण काय आपलं उत्तर धन आलं ना, पर्याय क्रमांक 1चं उत्तर आपलं धन आलं ना, ही बेरीज ऋण आलीच नाही, म्हणजे काय होईल 11.11% नफा. या अगोदरच्या याच्यामध्ये आपली बेरीज ऋण आली होती, हो की नाही, ही बेरीज ऋण आली होती हा मोठा असल्यामुळे, म्हणून इथे तोटा झाला, हो ना, हा काय झाला आपला तोटा झाला. पण या ठिकाणी बेरीज कशी आली आपली, धन आली आणि त्याच्यामुळे या ठिकाणी नफा होईल. करूया बघा, ए बरोबर 10, बी बरोबर 15, सी बरोबर 12 आणि डी बरोबर किती 20. मग काय म्हणालो आपण, AD गुणिला BC आणि छेद BC गुणिला 100. पहिल्याचा शेवटच्याचा गुणाकार मी हेच तर केलं, 10 गुणिला 20 किती 200 पाहिजे होतं, हो ना, 200 पाहिजे होतं ना इथं, मग असं होईल हो ना, 92 18 आणि ते बरोबर आहे, मायनस केलं होतं ते 20 बरोबर आहे. आणि मग काय होईल इथे मायनस होईल ना, हा 10 गुणिला 20 मायनस 15 गुणिला 12 भागीला 15 गुणिला 12 गुणिले 100. ही दुसऱ्या क्रमांकाची जी आहे तीच इथं घ्यायची, आलं लक्षात तुमच्या. आता मग काय होईल, 20 10 200 मायनस 15 2 30 आणि 15 3 18 आणि छेदाला किती 180 गुणिला किती 100. 200 मधून 180 गेली किती राहिली 20 भागीला किती 180 गुणिला 100. ही डायरेक्ट स्टेप मी केली होती की नाही. मग हा कॅन्सल झाला, 92 18 आपल्याकडे काय उरला 100 छेद 9, 11 9 99, पुन्हा 11 पॉईंट नफा. बेरीज धन आली म्हणून नफा आणि बेरीज ऋण आली असती तर काय झालं असतं, ऋण आली असती तर तोटा झाला. आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे हे गणित होतं आपलं, हो ना. आता बघा, आता क्रमांक तिसऱ्या प्रकारचा करता येईल का तुम्हाला? एक विक्रेता 10 वस्तू 15 रुपयाला खरेदी करून 16 वस्तू 30 रुपयाला विकतो, तर त्याचा शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती, हो ना, असं होईल. किती होईल मग, किती होईल बघा, पहिल्याचा शेवटच्याचा गुणाकार 300 आणि हा काय होईल 15 9 24 240 भागीला किती, हो ना, 240 होईल ना, 15 सखी 90, 15 9 24 भागीला 240 आणि गुणीला किती होईल 100.
मग काय उरलं आपल्याकडे? 10 भागीला 240 गुणीला 100, हा शून्य कॅन्सल, 3 चौक 24 आणि 4 पंच 20, 25% नफा. पर्याय क्रमांक 4चं उत्तर होईल असं. आता बघा एकदा बघूया, ए बरोबर 10, बी बरोबर 15, सी बरोबर 16 आणि डी बरोबर किती? 30. मग आपलं सूत्र काय म्हणालो आपण? AD वजा BC भागीला BC आणि गुणीला 100. शेकडा नफा किंवा शेकडा तोटा करायचा आहे आपल्याला, म्हणजे 100 गुणायचं. मग ए किती आहे? 10, डी 30 वजा बी 15 गुणीला सी किती? 16 भागीला किती? 15 गुणीला 16 गुणीला. मग काय होईल? 10 30 300 वजा 15 सखी 90 0 हात चाले 9, 15 9 24 भागीला 240 गुणीला किती? मग 300 मधून 240 गेले किती राहिले? 60 भागीला 240 गुणीला 100. हा शून्य हा शून्य कटला, 3 चौक 24, 4 ने याला भाग दिला 25 चौक 100 बरोबर 25% काय आला आपला नफा. पर्याय क्रमांक किती? 4चं उत्तर. आलं लक्षात तुमच्या? पर्याय क्रमांक 4चं उत्तर. इथे देखील तिरपा गुणाकार करून करता येते आपल्याला, तुम्हाला करता येईल पण आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे. माझ्या मते आपण आज हे दोन्ही प्रकार संपवलेले आहेत. तुम्हाला निश्चित हे प्रकार समजले असतील अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट्स करा, म्हणजे मी तुमच्या समस्या सोडवेन. धन्यवाद. भेटूया पुन्हा याच प्रकरणावर नवीन प्रकार घेऊन अगदी सोप्या आणि साध्या भाषेत आणि कमीत कमी वेळात कशा प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करता येईल ते उद्याच्या तासिकेत. Till then, good bye.